शेतात नांगरणी दरम्यान ट्रॅक्टरखाली नाग जखमी. शिराळा तालुक्यातील आंत्रीमध्ये एका शेतात नांगरणी करत असताना ट्रॅक्टरच्या नांगराच्या फाळ्याखाली येऊन एक नाग गंभीर जखमी झाला. शेतकरी हे आपल्या शेतात नांगरणी करत असताना अचानक त्यांच्या ट्रकसमोर एक नाग दिसला. मात्र त्याआधीच तो नांगराच्या फाळ्याखाली येऊन गंभीर जखमी झालाय. जखमी नाग पाहताच शेतकऱ्यांनी त्वरित ट्रॅक्टर थांबवला आणि प्राणीमित्र श्रीराम नागरे पाटील, श्रेयस पाटील, दिग्विजय शिंदे, ऋषिकेश घोडे, सर्वम नांगरे, स्वराज नांगरे याबाबत माहिती दिली. घटनास्थळी दाखल होऊन जखमी नागाला उपचारासाठी पशुवैद्यकीय रुग्णालय शिराळा येथे दाखल करण्यात आलं. यावेळी वनविभाग शिराळा व doctor Shubhangi Argad, doctor Vishwajit Desai, doctor Anil Pardhi यांनी उपचार केले. सध्या त्याची प्रकृती चिंताजनक असल्याचं समजत आहे. Bureau report S B N Marathi, Sangli.